Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुण्यात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन साजरा करून ग्रंथपालाचे उपोषण सुरू. महाविद्यालयातील पदभरती सुरू करण्यासाठी राज्यातील ग्रंथपाल संघटना आक्रमक. पुणे, 12 ऑगस्ट हा देशात राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी येथील उच्च शिक्षण संचालनालय कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघ व आरोग्य विज्ञान महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघच्या वतीने राष्ट्रीय ग्रंथपाल दिन साजरा करून विविध मागण्यांसाठी ग्रंथपालांचे बेमुदत साखळी उपोषणास सुरुवात केली. गेल्या 10 वर्षापासून राज्यातील अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील पदभरती प्रक्रिया ही वेगवेगळ्या कारणाने रेंगाळली आहे. त्यात ग्रंथपाल पदाचाही समावेश आहे. या संदर्भात गेली अनेक वर्षापासून शासन दरबारी पाठपुरावा तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री सामंत सोबत बैठक होऊनही अद्याप पदभरतीचा शासन निर्णय निघालेला नाही. परिणामी उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेवर याचा विपरीत परिणाम होताना दिसून येत आहे. तसेच राज्यातील पात्रताधारक आज नोकरी मिळत नसल्याने हलाखीचे जीवन जगत वणवण फिरताना दिसून येत आहेत. ग्रंथपाल हा महाविद्यालयातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ग्रंथालय हे त्या संस्थेचा आत्मा समजला जातो. भारतातील ग्रंथालय चळवळीचे जनक डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त 12 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय ग्रंथपाल दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशात ग्रंथपालांचा यथोचित गौरव केला जातो. मात्र महाराष्ट्रात उच्च शिक्षण घेऊन पात्रता संपादन करूनही ग्रंथपालांना हक्काची नोकरी मिळवण्यासाठी उपोषणाला बसावे लागत आहे. येथील उच्च शिक्षण संचालनालय कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनात 12 ऑगस्ट रोजी आंदोलनस्थळी डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या प्रतिमेचे दिलीप भिकुळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भताने, प्रदीप बागल, आरोग्य विज्ञान महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघचे अध्यक्ष संदीप चोपडे, राजेश अगावणे, डॉक्टर प्रवीण पंडित, संतोष केंगले, प्रवीण घुले, आनंद नाईक, चित्रांगिनी टाक, सरिता स्थूल, शांतीलाल अहिर, वैशाली पानसरे आदी उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ग्रंथपाल संघचे अध्यक्ष प्रदीप बागल, विश्वस्त दिलीप भिकुले यांनी उपोषणात सहभाग घेऊन पाठिंबा दिला व दररोज संघटनेचे सदस्य उपोषणस्थळी उपस्थित राहून सहभाग घेतील असे सांगितले. तसेच अधिसभा सदस्य तथा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ शिक्षण संघ पुणेचे अध्यक्ष डॉक्टर सोपान राठोड यांनी आंदोलनाला पाठिंबा देत त्यांचे सदस्य आंदोलनात सहभाग घेतील असे सांगितले. संघटनेच्या मागण्या: अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील ग्रंथपाल पदाची भरती ही प्राचार्य पदाच्या भरतीच्या धर्तीवर तात्काळ सुरू करावी. 4 मे 2020 रोजी पदभरतीवर निर्बंध लादण्याअगोदर ज्या महाविद्यालयांना शासन नियमानुसार पदभरतीची परवानगी NOC मिळाली आहे, अशा महाविद्यालयांना येथील पदाच्या मुलाखतीसाठी तातडीने परवानगी द्यावी. खाजगी विनाअनुदानित संस्थेमधील ग्रंथपालांना समान काम समान वेतन हे धोरण ठेवून विद्यापीठ अनुदान आयोगाने निर्धारित केलेली वेतनश्रेणीनुसार वेतन मिळाले.
नमस्कार, मी प्राध्यापक संदीप उत्तम चोपडे, आरोग्य महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघाचा अध्यक्ष. गेली 8 वर्षापासून आम्ही ग्रंथपाल आणि संचालक शारीरिक शिक्षण या दोन्ही पदाच्या ज्या काही दुरावस्था महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे त्यासाठी आम्ही कार्य करत आहोत. आणि आज महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघ चे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भताने सर यांनी जे साखळी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच उपोषणाला या आमच्या पूर्ण संघाचा पाठिंबा जाहीर करत आहे. नुसता पाठिंबा जाहीर करत नाही तर आम्ही पूर्ण नागपूर, कोल्हापूर आणि पुणे या तिन्ही विभागामध्ये सर्व सभासद आम्ही सगळे सहभागी देखील होत आहे. धन्यवाद.
खूप आज 12 ऑगस्ट राष्ट्रीय ग्रंथपाल दिन. देशामध्ये आज पूर्ण ग्रंथपालांचा मान सन्मान या दिवशी केला जातो. मात्र महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहता येथील जवळपास 10 वर्षापासून अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयातील ग्रंथपाल पदभरती ही झालेली नाही. त्याच्यामुळे आज जे उच्च शिक्षण घेऊन जे पात्रताधारक नोकरीच्या आशेने वाट पाहत आहेत त्या बाबतीत सरकार प्रत्येक वेळेस उदासीन दिसत आहे. वेगवेगळी कारणे, कधी कोरोना महामारी असेल किंवा नैसर्गिक आपत्ती, अशा वेगवेगळ्या कारणाने आजपर्यंत ही पदभरती रखडली गेलेली आहे. आज सध्या 160 पदं पूर्ण राज्यामध्ये रिक्त आहेत. 160 पदं भरण्याची आम्ही आज मागणी करत आहे. तसेच ज्या महाविद्यालयांना कोरोना चा प्रादुर्भाव होण्याच्या अगोदर 4 मे 2020च्या अगोदर जे भरतीवरती बंदी आली त्याच्या अगोदर ज्या महाविद्यालयांना पदभरतीची मान्यता मिळाली आहे, NOC मिळाली आहे, त्या महाविद्यालयांची तेथील पदांच्या भरतीसाठी त्यांना तेथील तात्काळ परवानगी मिळावी. तसेच विनाअनुदानित खाजगी स्वायत्त संस्थेमधील जे ग्रंथपाल पद भरली जातात त्या पद भरत असताना विद्यापीठ अनुदान आयोग UGCच्या नियमानुसार तेथील ग्रंथपालांना वेतन श्रेणी लागू व्हावी. या तीन प्रमुख मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रंथपाल महासंघ, आयुर्वेद महाविद्यालयीन ग्रंथपाल व क्रीडा शिक्षक संघ, तसेच पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक माध्यमिक ग्रंथपाल संघ तसेच इतर संघटनांनी पूर्णपणे पाठिंबा देऊन प्रत्यक्ष आम्ही आजपासून जे राष्ट्रीय ग्रंथपाल दिन आहे तेव्हापासून राज्यामधील पुणे, नागपूर व कोल्हापूर या तीन ठिकाणी आजपासून आम्ही बेमुदत साखळी उपोषणाला बसले आहोत आणि जोपर्यंत शासनाने या संदर्भात आमच्या मागण्या पूर्ण करून शासन निर्णय काढणार नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत उपोषण थांबवणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.